अहो पुण्यात, अहो पुण्याच्या जवळ, अहो टायटलमध्ये, बोर्डमध्ये जे काय दाखवलेलं आहे तीच माहिती म्हणजे 1500 गुणिले 600, अहो म्हणजे 9 लाखामध्ये रो हाऊस, नवीन बांधकाम झालेले, अहो नवीन रो हाऊस आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून विकायला काढलेलं आहे, म्हणजे विकायला आलेलं आहे. अहो त्यासाठी आपल्याला एकच गरज आहे, खरेदी करायचं ना आपल्याला रो हाऊस, तर व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज आहे. अहो नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि रो हाऊस बद्दल माहिती घ्या. आणि मंडळी, अजून तुमच्यासाठी गुड न्यूज, अहो जुने घर, जुना फ्लॅट पुण्यामध्ये असू द्या किंवा पुण्याच्या बाहेर असू द्या, ते विक्रीसाठी तुमच्यासाठी आम्ही जाहिरात नवीन चालू केलेली आहे. अहो प्रॉपर्टीची मार्केटिंग, प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी तुम्ही आमच्या या नंबरवरती संपर्क करू शकतात. नंबर आहे 9028750499. अहो जुने घर आजपर्यंत विकले ना गेले तर त्यासाठी तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करा. अहो तुमचेच नंबर येणार आहे, तुमच्याकडं डायरेक्टली घेणाऱ्या लोकांचे कॉल येणार आहे, फोन येणार आहे आणि ते लोक डायरेक्टली तुम्हाला संपर्क करणार आहे. तर मंडळी, तुम्ही फक्त एकच काम करा. बघा 9 लाखामध्ये तुम्हाला रो हाऊस खरेदी करायचे, बरोबर ना? सो 1500 गुणिले 600 म्हणजे हे काय आहे, कुठं आहे, लोकेशन काय आहे, तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि खरेदी करायला या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views real इस्टेटचे एक विशेष चॅनल आहे. पण मंडळी, आम्ही एस्टेट एजंट ब्रोकर नाहीये. डायरेक्टली प्रॉपर्टी जी आहे तुमच्या मोबाईलवरती येत आहे आणि येतच राहणार आहे. तर अजूनपर्यंत तो काम नाही केला असाल तर तो काम करून घ्या. अहो म्हणजे कुठला काम? अहो सबस्क्राईबचा बटन दाबून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, कारण की प्रॉपर्टीची माहिती पोहोचणं गरजेचं आहे. अहो पाहिजे ना एकदम स्वस्त मध्ये रो हाऊस. अहो 9 लाखापासून सुरुवात आहे. अहो ते पण 600 स्क्वेअर फीटचे रो हाऊस आणि नवीन बांधकाम झालेले रो हाऊस. सगळी काही माहिती आपल्या या चॅनलच्या मदतीने आपल्यापर्यंत पोहोचत राहते. मंडळी, तुम्हाला एक सांगू इच्छितो की आज बघा भरपूर अशा प्रॉपर्ट्या विकायला आहे इथं तिथं, आणि लोक काय करू राहिलेले, ह्या वेबसाईटमध्ये जाहिरात टाकू, त्या वेबसाईटमध्ये टाकू आणि त्या एजंट ब्रोकरला बोलू. पण मंडळी थांबा, बघा, एक Pune Property Views असा एक मार्ग आहे तुमच्यासाठी जाहिरातीसाठी की इथं तुम्ही या, आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या जुन्या घराची जाहिरात करू आम्ही आपल्या या चॅनलच्या मदतीने. आणि तुमचे कवा तुम्ही प्लॉट घेतले असेल, NA plot असू द्या किंवा ऍग्रिकल्चर प्लॉट असू द्या किंवा तुमची जुनी जमीन असू द्या, ती विकायची असेल तर त्याची पण जाहिरात मार्केटिंग आपण करणार आहे, कारण की रिअल इस्टेटच्या जाहिरातीचा चॅनल आहे. मंडळी, इथं जे सांगतो ना आपण सत्य आणि खरी माहिती देतो. म्हणजे बघा मंडळी, अजून एक पुन्हा सांगणार की तुम्हाला जुने घर विकायचे असेल तर इथं तिथं जायची गरज नाही, थेट आमचा व्हॉट्सअपचा नंबर घ्या 9028750499 हा माझा स्वतःचा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुमचे जुने घर विकायचे, फ्लॅट विकायचे किंवा प्लॉट विकायचे म्हणजे जागा विकायची आहे आणि जे काय रेट असणार आहे तेच रेट आपण सांगणार आहे आणि तुमचाच नंबर त्या जाहिरातीमध्ये असणार आहे आणि डायरेक्टली जे घेणारे लोक आहे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, कारण की तुम्ही आमची व्हिडिओ जाहिरात घेतलेली आहे आणि व्हिडिओ जाहिरातीचे जे पैसे असणार आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. फ्रीमध्ये कोण कोणाचं काम करत नाही. आणि अजून एक सांगणार आहे की तुम्ही जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करतात ना, आम्हाला हे बोलू नका की तुम्ही विकून द्या. मंडळी, आपण स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. आम्हाला असं वाटतं की तुम्ही जाहिरात घ्यावी आमची आणि थेट तुमचा नंबर तुमच्या जे घेणारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे आणि त्याच घराची संपूर्ण डिटेल असणार आहे आणि सेपरेट त्याच घराचा व्हिडिओ असणार आहे आणि तुमच्या घरापर्यंत जे ज्यांना पाहिजे त्या लोकेशन मध्ये घर तेच लोक तुमच्यापर्यंत येणार आहे. 100% तुमचा घर आपल्या या व्हिडिओ जाहिरातीमुळे विकला जाणार आहे. अजूनपर्यंत नाही झालं पण आपल्या या व्हिडिओच्या मदतीने तुमचा घर विकला जाणार आहे. ओके मंडळी, हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे तर आपण इथं स्वातंत्र्यपणे बोलत असतो, सांगत असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असाल की हे जे रो हाऊस यांनी दाखवलं ते 9 लाखामध्ये कसं काय आहे? तर मंडळी, तुम्ही इथपर्यंत आले, तुमचा मी धन्यवाद करतो. आले म्हणजे थांबले, तुम्ही मला बघितलं अजूनपर्यंत, तर मी पुढे पण या घराचीच माहिती देणार आहे, मी संपूर्ण डिटेल देणार आहे या रो हाऊस बद्दल, या बैठी रो हाऊस बद्दल सांगणार आहे. तर मंडळी, अजून एक सांगतो मी तुम्हाला, बघा पुण्यामध्ये एवढ्या बजेटमध्ये तर कुठं भेटायला तयार नाही. एखादा झोपडा पण असला तर तो 9 लाखाला नसणार आहे. आता मी ज्या एरियामध्ये राहतो, पुणे एअरपोर्ट रोड, नागपूर चाळ, हे एक बघायला गेलं एक स्लिम एरियाच आहे, झोपडपट्टी एरियाच आहे बघायला गेलं इथं पण रेट काय माहिती तुम्हाला, 1-1 करोडचे रेट लावलेले आहे या एरियामध्ये. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही या एवढा नागपूर चाळ या भागामध्ये या, एक एक घराचे जे रेट आहे 1-1 करोडचे रेट झालेले आहे. अगदी 600-700 स्क्वेअर फीटचे जागेवरती बांधलेले डबल टिबल मजलीचे घर, पक्के घर, आणि त्याचे घर त्याचे रेट लोक काही बोलतात मनामध्ये आले तर, म्हणजे झोपडपट्टी एरियामध्ये 1-1 करोडची प्रॉपर्टी झालेली आहे. तर असा बंगला जागेवरती बांधलेला, ते पण मस्तपैकी 1 गुंठा जागेवरती 600 स्क्वेअर फीटचं बांधकाम झालेले आणि तुम्ही 9 लाख बोलतात, कसं काय? अहो शक्य असणार आहे. सगळी काय माहिती मी तुम्हाला देतो. अजून एक सांगतो मंडळी, मला तुम्ही जे बघतात माझे व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून तुम्ही मला बघत आहे, तर तेवढं खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. बरं वाटतं, चांगलं वाटतं की तुम्ही मला ह्या शहरातून, या गावातून बघतात. ओके. आणि जे लोक उगीच काही कमेंट करतात त्या लोकांनी प्लीज कमेंट चुकीचे करू नका. पहिला मला जे बोलायचे ते जरा स्वातंत्र्यपणे तुम्ही पण ऐका. मंडळी, हे 600 स्क्वेअर फीटचे बांधकाम झालेले घर, तुम्ही टायटलचा जो परत एकदा थंबनेल बघा, तिकडं 1500 गुणिले 600 दिलेले, 1500 गुणिले 600 दिलेले, 1500 गुणिले 600 तुम्ही करा, गुणाकार करा, काय काय आकडा येतो, काय आकडा येतो, तिकडेच कन्फ्यूज झाले ना तुम्ही. तर मंडळी कन्फ्यूज व्हायची गरज नाही, मी सांगतो तुम्हाला. आता बघा, पहिला तर बघा मी तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिला एक घर बनवायला आपल्याला जागा पाहिजे, प्लॉट पाहिजे आपल्याला, बरोबर ना? प्लॉट शिवाय आपला घर बांधणार का? भले ते 1 गुंठा जागा असू द्या आणि त्याच्यामध्ये 600 स्क्वेअर फीट जे आहे ना आरामशीर बांधकाम होऊ शकतो. 600 एक गुंठ्यामध्ये 400 स्क्वेअर फीट पण सोडलं तर 400 स्क्वेअर फीट मध्ये काय होणार आहे, पार्किंग होणार आहे, छोटंसं गार्डन होणार आहे आपलं. आणि 600 स्क्वेअर फीटचं बांधकाम असलं ना तर 2 BHK बैठी घर आरामशीर या बजेटमध्ये तुमचे निघतो. स्टार्टिंग पासून बघा, स्टार्टिंग पासून तुम्ही एकदम बैठी घर अगदी तुम्हाला टाळा मारून वाटलं तर टाळ्याची चाबी सुद्धा तो बिल्डर तुम्हाला हातामध्ये देणार आहे. मी नवीन बांधकाम घराची गोष्ट करू राहिलेले, नवीन घराचा बांधकामाबद्दल मी बोलू राहिलेले मंडळी, मी जुन्याबद्दल बोलत नाही की जुना घर कुठपर्यंत आपण जुन्या घराचे लिटिगेशन सॉल्व्ह करणार, कुठपर्यंत ह्या एजंट ब्रोकरला जे आहे त्यांना त्यांचे जे स्टार्टिंगलाच कमिशन देऊन टाकणार आहे आणि नंतर डील झाली नाही झाली तर ते भोगदन आपल्यालाच पळतो.
प्रॉब्लेम आपल्यालाच होतो नंतर की डील नाही झाली आणि ते टोकन पण द्यायला तयार नाही तुमचे परत. आणि हेच लिटिगेशन आलं की ताई आली त्यांची, त्यांचा भाऊस मध्ये आला आणि त्यांनी बिना बोले ती प्रॉपर्टीचा टोकनच घेऊन टाकला आणि एवढ्यामध्ये नाही विकायची होती, त्या प्रॉपर्टीची रेट एवढेच. सगळ्या गोंधळवरून आपल्याला निघायचे असेल तर आपल्याला कमीत कमी पुण्याच्या आजूबाजूला भले ते 35 किलोमीटर असू द्या किंवा 40 किलोमीटर असू द्या, एक गुंठा जागा आपल्याला खरेदी करायला लागणार आहे. आणि त्याच जागेवरती 1500 बोला 1500च्या रेटनी, 1500च्या स्क्वेअर फीटच्या रेटनी तुम्ही 600 स्क्वेअर फीट पर्यंत 1500चा रेट आहे आणि तो जो स्क्वेअर फीट निघणार आहे तुम्हाला, आता तुम्हाला 600 स्क्वेअर फीटचा घर बांधवायचं आहे किंवा 700 स्क्वेअर फीटचा घर बांधवायचं आहे तर तुम्ही 1500 गुणिले 700 स्क्वेअर फीट करून टाका, 1000 स्क्वेअर फीट करून टाका. जो काही आकडा निघणार आहे तो तुमचा हा घराचा खर्च असणार आहे, बांधकामाचा खर्च असणार आहे. आणि बांधकाम जे आहे बघा, 600 स्क्वेअर फीटचे जे बांधकाम आहे 9 लाखापर्यंत आरामशीर जाते आणि आरामशीर तुमचा घर, बैठी घर तयार असतो. आणि तुम्हाला प्लॉट खरेदी, स्टार्टिंगला प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. प्लॉट सकट तुम्हाला 9 लाखाला बघा बघा ताई दादा तुम्हाला कोणच देणार नाही. आता तुम्हाला फ्लॅट पण पाहिजे तर त्या सणसवाडीमध्ये 1 BHK चे 13-13 लाख रुपये रेट आहे त्या फ्लॅटचे, 400 स्क्वेअर फीट पर्यंत आहे 1 BHK flat, कुठल्याही बँकेचे लोन होणार आहे. पण ते फ्लॅट जे असणार आहे, फ्लॅट तर फ्लॅटच असणार आहे. एखादी कार भेटणार आहे पार्किंग, 2 टू व्हीलर पार्किंग भेटणार आहे, बाकीचं काय भेटणार आहे त्याच्यामध्ये नाहीच भेटू शकतो. पण एक गुंठा आपण जागा खरेदी केली आणि त्याच्यावरती बांधकाम आपण स्वइच्छेने, स्वतःच्या इच्छेने बांधकाम केलं 600 स्क्वेअर फीटचं, तर 4-4 5-5 गाड्या आपल्या पार्किंग मध्ये आपण उभे करू शकतात. करू शकतात का नाही? 400 स्क्वेअर फीट बरोबर आहे का नाही? हजार मधून 600 केलं तर वाचले किती? 400 स्क्वेअर फीट वाचले. तर मजबूत राहिले ना जागा, तर त्याच्यामध्ये गार्डन पण झालं, पार्किंग पण झाली आपल्या स्वतःच्या पार्किंग मध्ये आरामशीर. आणि बघा, तुम्हाला असं वाटत असेल की खूप कमी पडणार आहे जागा, तर जे काही बिल्डर लोक आहे ते 450 स्क्वेअर फीट मध्ये 2 BHK देऊ राहिलेले आणि तुम्ही इथं 600 स्क्वेअर फीट मध्ये एकदम आरामशीर 2 BHK बनवू राहिलेले. भले दोन नाही 3 टॉयलेट बाथरूम बनवा, बरोबर ना, आणि 2 बेडरूम काढा एकदम आरामशीर.
एक स्वातंत्र्य एक हॉल आहे, किचन आहे, 2-2 बेडरूम आहे, 3-3 टॉयलेट बाथरूम आहे. त्या 600 स्क्वेअर फीटच्या ह्याच्यामध्ये वरती टेरिस येणार आहे. आरसी बांधकाम एकदम आरामशीर 600 स्क्वेअर फीटचे होणार आहे. सगळं काही तुम्हाला या 9 लाखाच्या बजेटमध्ये तुमचा बांधकाम होऊ शकतो. फक्त आपल्याला जे आहे प्लॉट खरेदी करायचं. आता प्लॉट खरेदी करण्यासाठी तुम्हाला प्लॉट पाहिजे तर आळंदीमध्ये पण प्लॉट आहे आपल्याकडं, शिक्रापूरमध्ये आहे, यवतमध्ये आहे, केडगाव चौफुलेला आहे. बरं, केडगाव चौफुल्याचा शब्द आला तर तिथं तुम्हाला सांगतो मी 11 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती तुम्हाला भेटणार आहे. आणि तिथंच तुम्हाला एकरमध्ये पाहिजे तर 22 लाखामध्ये माळ रानाची जमीन तुमच्यासाठी आपण देऊ शकतो. 22 लाख रुपये एक एकर माळ रानाची जमीन. आता तुम्हाला केडगावला सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोडला जायचं असेल तर तुम्ही 3000 रुपये तुम्ही देऊ शकतात. आणि त्या 3000 मध्ये तुम्हाला आम्ही बघा 1 गुंठापासून तर एकरपर्यंत जे काही आपल्याकडं आहे प्लॉट ते सगळं दाखवणार आहे. आणि जे 11 लाखाचा इन्व्हेस्टमेंट आहे तर कॅशमध्ये आहे, हे एकरचा 22 लाखाचा इन्व्हेस्टमेंट आहे तर कॅशमध्ये आहे. नावावरती 22 लाखाची जी जागा आहे तुम्ही खरेदी केली तर नावावरती वेगळा लागणार आहे, शेतीचा दाखल्यासाठी वेगळा जो काही खर्च येणार आहे तो. आणि हे 11 लाखामध्ये तुमचा शेतीचा दाखला कच्चा खर्च द्यायला लागणार, बाकीचं नाव वगैरे सगळं काही तुम्हाला 11 लाखामध्ये करून देणार आहे. तुम्हाला हे प्लॉट, ही शेती किंवा माळ रानाची जमीन खरेदी करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. मी कासिम शेख जे बघत होते आज रो हाऊस बद्दल मी तुम्हाला सांगितलं या व्हिडिओमध्ये 600 स्क्वेअर फीटचं 9 लाखामध्ये कसं काय होणार या समधी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या मध्ये व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पुन्हा एकदा जाऊन तुम्ही परत एकदा ऐका. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.